मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रेम प्रेम हा शब्द आपण नियमित ऐकतो. प्रेम कसे असावे याविषयी सुद्धा आपण चर्चा करतो. पण प्रेमामध्ये बरेचदा भांडण, झगडे, वादविवाद हे दिसून येतात. प्रेमाचे रूपांतर हे दोन व्यक्तीला किंवा संबंधाला नष्ट करणारे सुद्धा आपल्याला दिसून येते किंवा झालेले दिसून येते. मित्रांनो, मग प्रेम कसे असावे? तर प्रेमात शब्द कमी आणि समजूतदारपणा जास्त असावा. शब्द कमी असले तरी चालतील, पण समजून घेणे, ऐकून घेणे हे जास्त असावे. म्हणजेच प्रेम चांगले वाढू शकते, उत्पन्न होऊ शकते, तयार होऊ शकते. मित्रांनो, या प्रेमामध्ये झगडे कमी असावे आणि संवाद जास्त असावा. दोघांमध्ये मतभेद हा कमी असावा आणि चांगल्या गोष्टीबाबत चर्चा व्हावी, संवाद असावा, चांगले विचार आणि त्याची चर्चा ही घडत जावी. मित्रांनो, प्रेमात काय असावे? तर प्रेमात प्रमाण कमी असावे. म्हणजे कुठल्याही गोष्टीचे आपण प्रमाण मागतो. ही गोष्ट कशी घडली असावी, का घडली असावी, तुझ्याकडून असेच का झाले, आणि त्याचे आपण प्रमाण मागतो. तर हे प्रमाण कमी असावे आणि विश्वास जास्त असावा. जर विश्वास जास्त असेल तर नक्कीच प्रेम हे उत्तमपणे वाढत जाईल, प्रेमात चांगलेपणा येईल. म्हणून प्रेम कसे असावे किंवा प्रेम कसे असायला पाहिजे, तर ज्यामध्ये समजूतदारपणा जास्त आहे, ज्यात संवाद चांगला आहे, ज्यात विश्वास उत्तम आहे, तर असेच प्रेम हे उत्तम प्रेम आपण म्हणू शकतो. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.